नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ambition Career Academy या ऑनलाईन यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण Railway हा टॉपिक पाहणार आहोत. अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे. वनरक्षक, सरळ सेवा, जिल्हा परिषद, पोलीस भरती, कोणताही पेपर असो, यावर तुम्हाला प्रश्न पाहायला मिळतात म्हणजे मिळतातच. सर्वात महत्त्वाचा आहे याच्यामध्ये वेग आपल्याला काढायला लावतात, त्यासोबत आपल्याला अंतर काढायला लावतात किंवा मग किती वेळ लागेल हे काढायला लावतात. मग सिंपल गोष्ट आहे, एकदा जर तुम्ही हे कन्सेप्ट समजले तर तुम्ही कोणत्याही प्रश्नाचं उत्तर काढू शकता. पहा, याचं एक सूत्र आहे, एका सूत्रावरून संपूर्ण आपण उदाहरणं सोडू शकतो. एकच सूत्र आहे आणि एका सूत्रावरून जेवढाही टॉपिक आहे ते सर्व टॉपिक आपण क्लिअर करू शकतो. म्हणून म्हटलं की हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ, व्हिडिओ संपूर्ण तुम्हाला पाहायचा आहे. मग पहा, ज्या वेळेस आपल्याला ताशी वेग काढायचा आहे, काय सांगितलं, ताशी वेग काढायला सांगितलं आपल्याला, तर हे ताशी वेग काढणार कसा आपण, तर इथं जे आहे अंतर असेल, काय असेल अंतर, हा राहील मीटरमध्ये, कशात राहील मीटरमध्ये, आणि इकडे काय असेल त्याच्या छेदात, तर त्याच्या छेदात राहील वेळ. वेळ कशात असेल तर मग सेकंदात असेल, कशात असेल सेकंद. क्लिअर आहे, वेळ सेकंदात असेल. आता याला नेहमी आपण गुणणार किती, 18/5 ने, कितीने, 18/5 ने. एवढं सूत्र जर तुम्हाला पाठ असेल तर तुम्ही 100% कोणत्याही प्रश्नाचं उत्तर काढू शकता. एवढं सूत्र आहे आणि कोणताही प्रश्न तुम्ही याच्यावरून एका सूत्रावरून संपूर्ण टॉपिक आपण इथं क्लिअर करणार आहोत. हा टॉपिक तुम्हाला क्लिअर करायचा असेल तर संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघायचा आहे, आपले मार्क जे आहे तुम्हाला फिक्स करायचे आहे. पहा, ताशी वेग काढायचा असल्यास आपल्याला अंतर टाकावं लागेल मीटरमध्ये आणि वेळ टाकावा लागेल सेकंदामध्ये. ओके, या तीन घटकापैकी कोणताही एक घटक तुम्हाला काढायला सांगतात. मग कधी ताशी वेग काढायला लावतील, कधी अंतर काढायला लावतील, कधी वेळ काढायला लावतील. तर कशा पद्धतीनं काढायचं आहे ते समजलं पाहिजे. ज्यावेळेस आपण अंतर घेईल तर ते एकूण अंतर घेईल, जसं की दोन Railway दिल्या तर दोन रेल्वेचं अंतर तिथे टाकायचं आहे. समजलं? अशा पद्धतीनं आपण सोडवू शकतो. चला तर मग आता आपण आपल्या उदाहरणाकडे जाऊ. पहिलाच उदाहरण तुमच्या स्क्रीनवर आहे. अगदी बेसिक पासून हा टॉपिक पाहणार आहोत आपण, एकदम झिरो पासून टॉपिक हा सुरू करणार आहोत. टाईप क्रमांक पहिला आहे, उदाहरण क्रमांक पहिला तुमच्या स्क्रीनवर आहे. एका आगगाडीचा वेग 20 मीटर प्रति सेकंद असल्यास तिचा ताशी वेग किती, अशा पद्धतीचा प्रश्न आहे. ऑप्शन इथं तुम्हाला दिलेला आहे. ऑप्शन क्रमांक 1 95, ऑप्शन क्रमांक बी 72, ऑप्शन क्रमांक सी 75 आणि ऑप्शन क्रमांक डी 90. चला तर मग हा बेसिक क्वेश्चन आहे, याला आपल्याला अर्धवट सूत्र काढायचं आहे. ताशी वेग आपल्याला काढायचा आहे. ताशी वेग जर आपल्याला सांगितलं तर आपण 18/5 ने काय करत असतो, भागत असतो. मग पहा, जर तुम्हाला वेग काढायचा आहे, काय काढायचा? वेग दिलेला आहे ऑलरेडी, परंतु आता परत आपल्याला एका गाडीचा ताशी वेग मीटर पर सेकंद आहे. पहा, तर एका आगगाडीचा वेग 20 मीटर पर सेकंद असल्यास तिचा वेग किती, म्हणजे तिचा वेग आपल्याला काढायचा आहे. तर कशा पद्धतीनं काढणार पहा, 20 गुणिला 18 छेदात 5 अशा पद्धतीनं आपण काय करणार, याला भागणार. 5 एक 5, 5 चोक 20, उरले किती फक्त 18 गुणिला 4, 18 चोक होतात 72, 72 किलोमीटर प्रति तास, म्हणजे किलोमीटर प्रति तासात आपल्याला वेग काढायचा होता. ऑप्शन क्रमांक बी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. समोरचं उदाहरण पाहू, अगदी बेसिक उदाहरण होतं. समोरचं उदाहरण आपण पाहू. उदाहरण क्रमांक दुसरा, एका कारचा वेग 60 मीटर प्रति सेकंद असल्यास तिचा ताशी वेग किती? पहा, मीटर पर सेकंदात दिलेला आहे, आपल्याला ताशी वेगात काढायचा आहे. कशा पद्धतीने काढायचा आहे मग पहा, ज्यावेळेस बी आपल्याला मीटरचं कन्वर्ट ताशी वेगात करायचं असेल तर त्याला 18 छेद 5 ने आपण भागणार किंवा गुणणार. ओके, पहा कशा पद्धतीनं, तर 60 गुणिला 18 छेदात 5, तर आता इथं भाग जातो 60ला, 5 एक 5, 12 पंच 60, म्हणजे उरलं किती इथं, तर 12 गुणिला 18 उरलेला आहे. आणि या प्रश्नाला सोडवण्याकरता तुम्हाला 12चा गुणाकार येत असेल, 12चा पाढा येत असेल तर म्हणू शकता तुम्ही 12 आठी 96 6, 6 जर चेक केले तर इथंही 6 नाही, शेवटी इथंही 6 नाही, हे ऑप्शन असे कट करू शकता. मग चेक करू, 12 आठी 96 6 चाले 9, 12 एक 12 9 21, 216 आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. ऑप्शन क्रमांक डी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. अशा पद्धतीने आपण याला सोडवत असतो. समोरचं उदाहरण पाहू. टाईप क्रमांक दुसरा, टाईप थोडासा आपण चेंज केलेला आहे. आता कशा पद्धतीने याला सोडवायचं आहे पहा. तिसरं उदाहरण आहे, एक मालगाडी 10 सेकंदात 50 मीटर अंतर जाते किंवा 50 मीटर जाते, तर त्या मालगाडीचा ताशी वेग किती? आपल्याला ताशी वेग काढायचा आहे. कशा पद्धतीने काढायचं, सूत्र एकच आहे. पहा, इथं ऑप्शन दिलेला आहे, ऑप्शन क्रमांक ए 19, ऑप्शन क्रमांक बी 18, ऑप्शन क्रमांक सी 17 आणि ऑप्शन क्रमांक डी 10. तर पहा, आपल्याला ताशी वेग काढायचा आहे. परत इथं एकदा सूत्र लिहून देतो म्हणजे तुम्हाला समजून जाईल. ताशी वेग आपल्याला काढायचा आहे. इथं राहील अंतर, इथं राहील वेळ.
गुणिला 18 छेदात 5. हा एक सूत्र आहे. या सूत्रानुसारच संपूर्ण आता आपल्याला टॉपिक सोडवायचा आहे. बेसिक आपण पाहिलं होतं, आता ह्या उदाहरणाला या सूत्रानुसार आपल्याला सोडवायचं आहे. कशा पद्धतीने सोडवणार? सेकंद सेकंदाच्या जागेवर लिहायचं, मीटरमध्ये पहा अंतर लिहायचं. अंतर किती आहे इथं? 50. सेकंद किती आहे? 10. आपल्याला काढायचं काय? ताशी वेग. मग याला कितीने गुणणार? 18 छेदात 5 ने गुणणार. तर इथं भाग द्या, 10 एक 10, 10 5 50, हे 5 कटले, हे 5 कटले, उरले फक्त 18. तर 18 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. ऑप्शन क्रमांक बी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. अशा पद्धतीने आपण सहजपैकी याला सोडवू शकतो. समोरचं उदाहरण पाहूया. चौथ्या क्रमांकाचं उदाहरण, एक बस 6 सेकंदात 45 मीटर अंतर जाते, तर त्या मालगाडीचा ताशी वेग किती? अशा पद्धतीचा प्रश्न आहे. सोडवायचंही त्याच सूत्रानुसार. ऑप्शन इथं दिलेलं आहे. ऑप्शन क्रमांक ए 25, ऑप्शन क्रमांक बी 27, ऑप्शन क्रमांक सी 30 आणि ऑप्शन क्रमांक डी 36. कशा पद्धतीनं सोडवणार विद्यार्थी मित्रांनो बघा. तर इथं आपल्याला सूत्र माहीत झालेलं आहे. आपण पहिले वर लिहिणार मीटर, मीटर किती आहे? 45. सेकंद किती आहे? 6. याला नेहमी कितीने गुणणार? 18 छेदात 5 ने गुणणार. तर इथं भागा 6 1 6, 6 त्रिक 18, 5 1 5, 5 9 45, उरलं किती? 9 गुणिला 3, 9 त्रिक 27 होतात. तर ऑप्शन क्रमांक बी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. अशा पद्धतीनं आपण याला सहज सोडवू शकतो. I hope की तुम्हाला सर्व काही समजत असेल. आता आपण पहा, वनरक्षक भरतीची आपण ट्रिक्स बॅच लॉन्च केलेली आहे ऑनलाईन पद्धतीची. विद्यार्थ्यांच्या मागणीनुसार ही आपण बॅच घेऊन आलेलो आहोत. ऑनलाईन पद्धतीची बॅच आहे. गुगल प्ले स्टोअरवर आपली ॲप्लिकेशन आहे Ambition Academy Pusad, अशा पद्धतीने तुम्ही टाईप केलं तिथूनही भेटेल. जर तुम्हाला ही ॲप्लिकेशन डाउनलोड करायची असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ॲप्लिकेशनची लिंक असेल, तिथूनही तुम्ही डाउनलोड करू शकता. पहा मग याच्यामध्ये काय आहे वनरक्षक ट्रिक्स बॅचमध्ये, तर सर्वात महत्त्वाचं आहे अंकगणित आणि बुद्धिमत्ता, सोबतच आपण भूमिती त्याच्यामध्ये क्लिअर करणार आहोत. अतिशय शॉर्ट ट्रिक्स, सिंपल आणि शॉर्ट ट्रिक्सनुसार आपण हे क्लिअर करणार आहोत. त्यानंतर मराठी व्याकरण, मराठी व्याकरण बी डिटेलमध्ये आपण अभ्यास करणार आहोत. त्याचसोबत इंग्रजी व्याकरण, इंग्रजी व्याकरण TCS असो की IBPS असो, कोणताही पॅटर्न असो, सहज पद्धतीने तुम्हाला उत्तर काढता येईल एवढ्या शॉर्ट ट्रिक्स देईल मी तुम्हाला. त्यानंतर पहा सामान्य ज्ञान, आणि बॅचचे वैशिष्ट्य काय आहे? लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच तुम्हाला पाहायला मिळेल. त्याच्यामध्ये आपण शॉर्ट आणि सिंपल ट्रिक्स शिकणार आहोत. सोबतच बेसिक टू ॲडव्हान्स संपूर्ण लेक्चर असतील. अभ्यासक्रम संपूर्ण वेळेत आपण पूर्ण करणार आणि डेलीचे लाईव्ह क्लासेस त्याच्यामध्ये असतील. विशेष म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये आपण एक वर्ष व्हॅलिडिटी देत आहे. किती वर्ष? तर एक वर्ष आपली व्हॅलिडिटी असणार आहे. सोबतच ही 5000ची बॅच आहे, आपण डिस्काउंट रेटमध्ये देत आहोत फक्त आणि फक्त 1500 रुपयात. अतिशय महत्त्वाचं आहे. लेक्चर तुम्हाला याच्यामध्ये प्रत्येक भेटेल आणि तुम्हाला सहज पद्धतीनं रिझल्ट काढता येईल अशा पद्धतीनं आपण तिथं शिकवणार आहोत. अधिक माहितीसाठी तुम्हाला या नंबरवर कॉल करायचा आहे, 9011373882. जर तुम्हाला ऑफलाईन बॅचेस सुद्धा लावायचे आहे तरी आपले ऑफलाईन बॅचेस सुद्धा लॉन्च आहेत. तुम्हाला जीही बॅच लावायची असेल, ऑफलाईन ऑनलाईन दोन्ही पद्धतीच्या बॅचेस तुम्हाला करता येतील. पहा, टाईप क्रमांक तिसरा. टाईप क्रमांक तिसरा काय आहे? एका आगगाडीचा वेग 36 किलोमीटर प्रति तास असेल तर ती आगगाडी 5 सेकंदात किती अंतर पार पाडेल? आपल्याला 5 सेकंदात अंतर किती पार पाडेल ते पाहायचं आहे. ऑप्शन क्रमांक ए 60 मीटर, ऑप्शन क्रमांक बी 50 मीटर, ऑप्शन क्रमांक सी 75 मीटर, ऑप्शन क्रमांक डी 45 मीटर. मग आपल्याला काय काढायचं आहे? अंतर काढायचं आहे. तुम्हाला माहित आहे की ताशी वेग दिलेला आहे. आता ताशी वेग दिला तर काय करणार आहोत आपण? तर कशा पद्धतीनं आपल्याला सोडवायचं आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, कशा पद्धतीनं सोडवणार? तर इथं आपल्याला ताशी वेग दिलेला आहे 36, 36 ताशी वेग आहे. इथं आपल्याला अंतर काढायचं आहे, क्वेश्चन मार्क राहील. वेळ दिलेला आहे सेकंदात 5 सेकंद, याला नेहमी गुणणार 18 छेदात 5 ने. मग याच्या छेदात काही नाही तर आपण किती घेणार? 1 घेणार. आता इथून आपण काय करणार? तिरपा गुणाकार. तिरपा गुणाकारात 36 गुणिला 5 गुणिला 5 हे अंशात राहतील आणि क्वेश्चन मार्क सोबत 18 जे आहे छेदात राहील. म्हणजेच तिरप्या गुणाकारात काय राहील तर 36 गुणिला 5 गुणिला 5 छेदात राहील 18, 18 एक 18. आता भाग द्या, 18 एक 18, 18 दोन्ही 36, 5 दोन्ही 10, 10 5 50, 50 मीटर आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. ऑप्शन क्रमांक बी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. एकदा तुम्हाला कन्सेप्ट क्लिअर झाली की तुम्ही कोणत्याही प्रश्नाचं उत्तर काढू शकता. सहाव्या क्रमांकाचं उदाहरण आहे. आता आपण कन्सेप्ट पाहिली, या उदाहरणाची आता आपण शॉर्टकटमध्ये सोडू. एका आगगाडीचा वेग 63 किलोमीटर प्रति तास असेल तर ती गाडी 10 सेकंदात किती अंतर पार पाडेल? ऑप्शन क्रमांक ए 150, ऑप्शन क्रमांक बी 175, ऑप्शन क्रमांक सी 225 आणि ऑप्शन क्रमांक डी 125.
पहा मग कशा पद्धतीने सोडवायचं आहे. आता तुम्हाला माहीत झालं की ताशी वेग गुणिला सेकंद गुणिला 5 हे कसे जातात, अंशात जातात. म्हणजे इथं ताशी वेग किती दिला 63 गुणिला वेळ किती दिलेला आहे 10 सेकंद आणि 5 हे राहतात 18 छेद 5 पैकी 5 वर घेतले आपण आणि 18ला खाली घेतलं, 18ला याला भागायचं आहे. मग पहा 9 दोन्ही 18, 9 7 63, बे एक बे, बे पंच 10, साता पाचा 35 गुणिला 5 उरलेले आहेत. मग याला कशा पद्धतीने सोडवणार, पाचा पाचा पंचवीसशे पाच, हातच्या आले 2, पाच त्रिक 15 2 17, म्हणजे 175 मीटर अंतर पार करेल. ऑप्शन क्रमांक बी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. अशा पद्धतीने आपण त्याला सोडवू शकतो. समोरचं उदाहरण पहा, टाईप क्रमांक चौथा, चौथा उदाहरण सॉरी टाईप क्रमांक चौथा आणि सातवा उदाहरण. 120 मीटर लांबीची आगगाडी 72 किलोमीटर वेगाने जाते, तर ती आगगाडी एका खांबास किती सेकंदात ओलांडेल? आपल्याला किती सेकंदात ओलांडेल, आपल्याला सेकंद काढायचे आहे. मग सेकंद जर तुम्हाला काढायचे असेल तर कशा पद्धतीनं काढणार, तर पहा 120 का आहे अंतर आहे, गुणिला 18 छेदात 5 राहील आणि याच्याही छेदात का राहील, तर हे जे ताशी वेग इकडं आहे तर तिरप्या गुणाकारात खाली येईल, म्हणजे इथं 72 आपल्याला काय करायचे आहे गुणाकारात घ्यायचे आहे. मग पहा इथं जर भागला 18 एका 18, 18 चौक 72, 4 एक 4, 4 त्रिक 12, हा शून्य कट केला इथं लिहिला, म्हणजे आता फक्त उरलं काय आहे समजण्यासाठी इथं खाली लिहितो 30 छेदात 5, 5 एक 5, 5 सख 30, म्हणजे 6 सेकंद लागतील. ऑप्शन क्रमांक सी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. इथपर्यंत तुम्हाला क्लिअर असेल विद्यार्थी मित्रांनो. समोरचं उदाहरण पहा, आठव्या क्रमांकाचं उदाहरण. 400 मीटर लांबीची एक आगगाडी ताशी 60 किलोमीटर वेगाने जाते, तर ती आगगाडी एका खांबास किती सेकंदात ओलांडेल? मग किती सेकंदात ओलांडेल ते काढायचं आहे. ऑप्शन क्रमांक ए 25 सेकंद, ऑप्शन क्रमांक बी 18 सेकंद, ऑप्शन क्रमांक सी 24 सेकंद, ऑप्शन क्रमांक डी यापैकी नाही. जर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कळालं असेल कसं काढायचं तर ते काढून कमेंट बॉक्समध्ये टाकायचं आहे. पहा 400 मीटर काय आहे, 400 मीटर ही लांबी आहे, गुणिला 18 छेदात काय राहील तर हे 60 सेकंद आणि हे 18 छेदात 5चे 5. ओके, इथं भागा 0 0 कट, 6 कसा सायंत्रिक 18, 5 1 5, 5 8 40, 8 त्रिक 24 सेकंदात ती ओलांडेल. म्हणजेच ऑप्शन क्रमांक सी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. अशा पद्धतीने आपण सहज पद्धतीने हे संपूर्ण टॉपिक पाहत आहे. विद्यार्थी मित्रांनो, अंकगणित ट्रिक्स बॅच आपण लॉन्च केलेली आहे. फक्त आणि फक्त अंकगणिताच्या शॉर्ट आणि सिंपल ट्रिक्स जर तुम्हाला शिकायच्या असतील ते बी TCS आणि IBPS पॅटर्ननुसार लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅचेस संपूर्ण अवेलेबल आहे. त्यामध्ये आपण शॉर्ट ट्रिक्स आणि कन्सेप्ट शिकणार आहोत. डेलीचं लाईव्ह लेक्चर असेल, डाऊट सेशन सुद्धा असणार आहे. बेसिक टू ॲडव्हान्स संपूर्ण ही बॅच असेल विद्यार्थी मित्रांनो. आणि मेन म्हणजे 75% डिस्काउंट ऑफरमध्ये ही बॅच आपण ऑनलाईन स्वरूपात लॉन्च केलेली आहे. अधिक माहितीसाठी तुम्हाला या नंबरवर कॉल करायचा आहे. 9011373882 हा ऑफिसचा नंबर आहे. त्यानंतर ही जी बॅच आहे 2000ची आहे, परंतु डिस्काउंट रेटमध्ये आपण फक्त आणि फक्त 499 रुपये म्हणजेच 500 रुपयाला आपण देत आहे. जर तुम्हाला ॲपची लिंक पाहिजेत असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲपची लिंक तुम्हाला भेटेल, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. अन्यथा तुम्ही गुगल प्ले स्टोअरवर सर्च करा Ambition Academy Pusad, तिथूनही तुम्ही ती ॲप्लिकेशन जी आहे ती म्हणजे डाउनलोड करू शकता. समोर पाहू टाईप क्रमांक 5वा, नवं उदाहरण. ताशी 72 किलोमीटर वेगाने जाणारी एक रेल्वे एका व्यक्तीस 8 सेकंदात ओलांडते, तर त्या रेल्वेची लांबी किती? रेल्वेची आपल्याला लांबी काढायची आहे. ऑप्शन इथं दिलेला ऑप्शन क्रमांक ए 150 मीटर, ऑप्शन क्रमांक बी 140 मीटर, ऑप्शन क्रमांक सी 160 मीटर, ऑप्शन क्रमांक डी 120 मीटर. कशा पद्धतीने काढणार आहोत मग पहा, याला कशा पद्धतीने काढायचं आपल्याला, तर आपल्याला इथं काय दिलेलं आहे, आपल्याला लांबी काढायची म्हटल्यावर आपण इथं 72 गुणीला वेळ घेणार 8 सेकंद गुणीला 5 घेणार आणि याला आपण 18 ने भागणार. मग 18 एक 18, 18 चौक 72. आता उरलं काय तर 8 गुणीला 4 गुणीला 5, 4 पंच 20, 20 गुणीला 8 केले तर 160 होतात. 160 मीटर अंतर लांबीची ती रेल्वे असेल. ओके, 160 मीटर लांबीची ती रेल्वे असेल. ऑप्शन क्रमांक सी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. आजच्या व्हिडिओमधील सर्वात शेवटचं उदाहरण 10व्या क्रमांकाचं उदाहरण आहे. बेसिक लेक्चर आपण संपूर्ण पाहिलेलं आहे. शेवटचं उदाहरण पहा, ताशी 90 किलोमीटर वेगाने जाणारी एक रेल्वे एका व्यक्तीस 10 सेकंदात ओलांडते, तर त्या रेल्वेची लांबी किती? ऑप्शन इथं दिलेले आहे. ऑप्शन क्रमांक ए 150 मीटर, ऑप्शन क्रमांक बी 250 मीटर, ऑप्शन क्रमांक सी 205 मीटर, ऑप्शन क्रमांक डी 225 मीटर. कशा पद्धतीनं सोडवणार आहोत आपण? मग 90 गुणिला 10 गुणिला 5 छेदात राहतील 18, 18 एक 18, 18 पंच 90, 10 5 50, 50 गुणिला 5 म्हणजेच 250. 250 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. ऑप्शन क्रमांक बी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. अशा पद्धतीनं शॉर्ट ट्रिक्स प्लस कन्सेप्टनुसार आपण संपूर्ण उदाहरणं पाहत आहे. जर तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅचेस लावायचे असेल तर आजच आपली ॲप्लिकेशन डाउनलोड तुम्हाला करायची आहे आणि विचार न करता लवकरात लवकर कोर्स घ्यायचा आहे, कारण लवकरात लवकर तुमचे एक्झाम होणार आणि ह्या एक्झाममध्ये तुम्हाला जर सिलेक्शन पाहिजेत असेल तर लवकरात लवकर तुम्हाला स्टडी चालू करायची आहे. मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण समोरच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.